7 नोव्हेंबरचा आजचा आपण संध्याकाळचा 10 मिनिटाचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतोय, 10 मिनिटांचा. रात्रीचं जेवण झालं की आपण लगेच झोपायचं नाही, हा आपण दररोजचा व्हिडिओ बनवतोय. कारण लगेच झोपलं जेवण झालं की किंवा लगेच एका जागेवर बसलो तर ती फॅट वाढते, म्हणून जेवण झालं की लगेच झोपू नये, 10 ते 15 मिनिटं शतपावली करावे, हा व्हिडिओ आपण बनवतो. तर याच्यामध्ये काय आहे, नवीन लोकांसाठी फक्त सांगतो, पहिल्यांदा बघितल्यानंतर कन्फ्यूज होतात. दररोज हा व्हिडिओ चालू आहे. आपल्या व्हिडिओमध्ये एकच कन्सेप्ट आहे की व्यायामात राहायचं आहे आपल्याला. तुम्ही जेवढं सातत्यानं व्यायाम करणार, हालचाली करणार, व्यायाम म्हणजे काय, प्रत्येक वेळेला सकाळी उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत घाम पाडत बसायचं नाही. हलक्या हलक्या म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी जेवढा 10 मिनटं, 20 मिनटं, 30 मिनटं चांगला वेळ मिळेल तो workout करायचा आहेच. बाकीच्या इतर वेळेमध्ये ज्या लहान लहान सवय लावून घ्यायच्या त्या हालचालींच्या, की जेणेकरून एकसारखं बसून राहायचं नाही. आता ह्याच्यामध्ये बघा, आपण ज्या वेळेला बसून असतो त्यावेळेला फॅटला कुठंच हालचाल न झाल्यामुळे ती फॅट काय होते, वाढायला चालू होते. जसं थेंबा थेंबानं तळस असतं, आपण थेंबा थेंबानं तळस असतं, त्याप्रमाणेच न हालचाल केल्यामुळे काय होऊन जातं, फॅटमध्ये वाढत जातं. बघा, थेंबे थेंबे तळे साचे आणि हालचाल न केल्यामुळं फॅट साचे. साधं साधं गणित म्हणजे हे आहे की तुम्ही जर हालचाली करत नसाल, आपल्याला काय वाटतं, मी सकाळी खूप चांगला व्यायाम केला आहे, 1 तास 1.5 तास व्यायाम केला आहे, आणि परत तुम्ही दिवसभर काहीच करत नसाल, एकाच ठिकाणी 5-6 तास 7-8 तास बसून असाल, तर परत त्याचा रिझल्ट कसा येईल आपल्याला? मग बऱ्याच वेळा आपल्यात काय होतं, बऱ्याच वेळा मग जे काम करतात ते पण म्हणतात आम्ही काम करतोय, पण तुम्ही जे रोज काम करताय ते एकच काम सातत्यानं त्याच मुवमेंटमध्ये करताय, त्यामुळे ती झाली शरीराला सवय. आता आपण ज्यावेळेस 3 मिनटं 5 मिनटं व्यायामाचे व्हिडिओ बनवतो, त्या व्हिडिओमध्ये तुमच्या बारीक बारीक हालचाली करून देतो. म्हणजे जिथं जिथं फॅट असेल, संपूर्ण बॉडी कसे ब्लड सर्क्युलेशन होईल, संपूर्ण बॉडीचा ताण कसा 3 मिनिटात सुद्धा निघून जाईल, फॅटला ताण कसा बसेल, ह्या अशा पद्धतीनं आपले मुवमेंट असतात. कारण काय झालं, आता बऱ्याच लोकांना हे केलंय की 80% डाएट आणि 20% व्यायाम हा कन्सेप्ट सगळीकडे सगळ्यांच्या डोक्यात घातलाय. पण मी तर काय म्हणतो, 80% व्यायाम 20% डाएट. आपण का खायचं, का खायचं? मग सगळे म्हणतात 80%, अरे 80% तू काय देणार आम्हाला, काय देणार 80% डाएटमध्ये? बरोबर आहे सगळं, मग तू मोजकंच खायचं का? आम्ही पोट भरत नाही. बऱ्याच वेळा काय होतं बघा, पोटच भरत नाही आणि तुम्ही सांगता 80% डाएट. त्या डाएटमध्ये घरचं खायला कोण सांगत नाही. त्या डाएटमध्ये 80% डाएट सांगणारा तो माणूस काय असतो, 100% काहीतरी विक्री करत असतो.
बरोबर आहे, 80% डाएट आहे, पण तुम्ही घरातलं खायला सांगा. कारण तुम्ही ज्यावेळेस 80% डाएट सांगता त्यावेळेस तुम्ही काहीतरी खायला पण सांगता, हे पण तितकंच खरं आहे. 80% डाएटमध्ये आपल्या घरातला आहार त्याचा बॅलन्स कसा करायचा हे सांगायला पाहिजे, उपाशी बसू नका हे सांगायला पाहिजे, त्याच्यामध्ये तुमच्या हालचाली सातत्याने व्हायला पाहिजे हे सांगायला पाहिजे. आणि हीच थीम घेऊन आपण निघालोय. त्यामुळं तुम्ही कन्फ्यूज न होता जास्तीत जास्त प्रयत्न असा करा की घरचं पोट भरून खायचं आहे. मग पोट भरतानाच आपण काय काळजी घेत असतोय, डाएट प्लॅनमध्ये सांगतानाच बॅलन्स्ड डाएट ह्या पद्धतीनंच मी आहार सांगत असतोय, तोही आपल्या घरातलाच खायचा असतोय. जेवणामध्ये तुम्ही प्रोटीन आणि फायबर ह्याचाच समावेश जास्त करायचा आहे. आता रात्री जेवणानंतर तुम्हाला मी प्रत्येकाला सांगतोय, संपूर्ण कुटुंब एकत्र या, संपूर्ण कुटुंबासोबत शतपावली करा. बऱ्याच मोबाईल तर आपण असं तसं बघत असतोय, पण हा काहीतरी फायदा होईल. बरं, मी जर तुम्हाला असं एकट्याला सांगत आहे, संपूर्ण कुटुंबाला एकत्रितरित्या जसा डाएट प्लॅन घरात करता येईल ह्याची काळजी घेऊन सांगत असतोय. असं काय का एकट्यापुरतं सांगितलं 100 ग्रॅम हे खावा, 30 ग्रामच हे खावा, 3 म्हणजे भाकरी एवढीच खावा, सॅलड एवढं घ्या, 2च अंडी, म्हणजे सगळ्या कुटुंबाला कसं करता येईल सांगतोय. अंडी चिकनचा पण डाएट ज्यावेळेस देतो त्या डाएटमध्ये सुद्धा आपण काय करत असतो, अंडी चिकनमध्ये सुद्धा आपण तुम्हाला सगळ्या कुटुंबाला लागणार असतो. जे खातात त्यांच्यासाठी सांगितलं जातं, जे खात नाहीत त्यांच्यासाठी ह्याचा सांगितलं जातो शाकाहारी, मूग, मटकी, चवळी ह्याचा. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की घरातलं खायचं आहे आणि जे काय खातोय एखादी भाकरी मी म्हणतो कायम जास्त खाल्ली तरी चालेल, पण ते बर्न पण करूया ना. लाईफस्टाईल बदलूया की व्यायामाकडे जायचं आहे, हालचाली करायच्या आहेत. आता तुम्ही सगळे व्यायामाला कारणं सांगता, म्हणून मी प्रत्येक वेळेला सांगतो तुम्हाला gym ला जायला पाहिजे असं मी म्हणतलेलं नाही, तुम्हाला हेच साहित्य व्यायामाला घ्यायला पाहिजे असं म्हणतो नाही, तुम्हाला ट्रेडमिलच घ्यायला पाहिजे असं सांगितलेलं नाही, व्यायामाची सायकलच घ्यायला पाहिजे, डंबेल्सच घ्यायला पाहिजे असं सांगितलेलं नाही. तुम्हाला जिथं उभा राहता येते त्या ठिकाणी तुम्ही उभा राहून व्यायाम करू शकता, मी असं सांगत असतोय. त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज न होता तुम्ही फक्त आणि फक्त घरातलं खावा, पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा, डोक्यात नको ते विचार घेत बसू नका. वजन वजन काही नाही, वजन आपलंच आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे, तेही घरचं खाऊन. हे आपल्यासोबत कायमच असणार आहे वजन, कमी होईल कधी जास्त होईल, कधी कमी कधी जास्त. लाईफस्टाईल त्याला घेऊन आपल्याला चांगलं राहायचं आहे. वजन कुठे सोडणार आहे का तुम्ही? बरं बाबा आज घेतलं, आज काय तर लय कचरा झालाय, उचललंय वजन आणि थोडंसं वड्याला सोडून आलो, असं काय आहे का? संगच राहणार आहे. त्याला फक्त कसं कमी करायचं कायमचं. मग आपण काय करतोय, तात्पुरतं काय तर खातोय, लाईफस्टाईल चेंज करायच्या ऐवजी तात्पुरता शॉर्टकट रिझल्ट काढतो आणि ते मग परत मेंटेन करता येत नाही. मग तिथं तुम्ही ज्यावेळेस वजन कमी झालंय ते मेंटेन करताना तुमची चिडचिडीपणा पण वाढतो.
त्या चिडचिडीपणा तुम्हालाच कळत नाही तुम्ही काय बोलताय, निर्णय काय घेत असता, मग घरामध्ये तुमचे वाद होतात, हे पण लक्षात येत नाही आपल्याला. त्याच्यामुळं त्यावेळेस पूर्ण बऱ्याच वेळा मग काय होतं, आपण पूर्ण कार्बोहायड्रेट्स, फॅट्स हे सगळं खाणं सोडत असतोय. कधी कधी रिच प्रोटीन पण चुकीचं आहे, नुसतं फायबरयुक्त खाणं पण चुकीचं आहे. हा कधी तर ठीक आहे, पण तुम्ही बरेच लोक असे आहेत की ते कंटिन्यू त्याच्यावर राहतात. बॉडीला कार्ब पण पाहिजे, फॅट पण पाहिजे, पण प्रमाणात सगळं पाहिजे. जसं चहा बंद करतात लोक, चहा बंद केल्यानंतर त्यांचं डोकं दुखायला चालू होतं, का तर इतक्या वर्ष इतक्या दिवसाची सवय आहे. चहा बंद केल्यानंतर बऱ्याच लोकांचे फोन आले की असं होतं चिडचिडेपणा. आणि मग ज्यावेळेस तुम्ही डाएट प्लॅन घेता पहिल्यांदा काय सांगितलं की तुम्ही चहा बंद करा, म्हणजे साखर बंद करा, हे सगळं अशा ह्या गोष्टीने तुम्हाला कन्फ्यूज होऊन जाता तुम्ही. मी चहासुद्धा बंद करा म्हटलेलं नाही, प्रमाणात घ्या. पूर्वीची लोक किती काय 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 हे करत होती, पण त्यांच्या हालचाल चांगल्या होत्या. मग तोच पॅटर्न आपण करायचा आहे. तुम्हाला फक्त एक कळालं पाहिजे, मी जे खातोय त्याला फक्त बर्न करत राहायचं आहे. बरं, खाल्लं की लगेच इकडे काय काम करायचं का नाही, एक तास फक्त जे सातत्यानं बसतोय त्याला बसून न देता तर थोडंसं काम म्हणजे ऊर्जा तयार करून द्यायची बॉडीला हालचालीतून. आता मग मी ज्यावेळेस व्यायाम घेतो 10 मिनटं, 3 मिनटं, 5 मिनटं, त्याच्यामध्ये संपूर्ण बॉडी कशी हालचाल होईल हे डोक्यात ठेवून व्यायाम करून घेत असतो. त्यामुळे तुम्हाला ते जमायला पाहिजे. ज्या व्यक्तींना उभा राहून करता येत नाही त्यांच्यासाठी बसून व्यायाम असतात. ज्या लोकांना बसून येत नाहीत झोपून सुद्धा व्यायाम आपले असतात. पण व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. तुम्ही सुरुवात करा, तुम्ही फक्त एक पाऊल टाका, बाकी मी आहेच की. तुम्ही फक्त एक पाऊल टाका. बरं, तुम्ही व्यायाम केला तर काय होईल, एक आठवडा अंग दुखत, ह्याच्याकडे काय होईल का? आणि ज्यावेळेस तुमचं अंग दुखतं त्यावेळेस तुम्ही व्यायामाची स्टेप जास्त करता, त्याच्यामुळं अंग दुखतं. मी प्रत्येकाला सांगतो व्यायामाच्या स्टेप थोड्या थोड्या पद्धतीने वाढवत चला, एकदम वाढवू नका. आहारामधलं संतुलन म्हणजेच प्रमाण महत्त्वाचं आहे. प्रोटीन फायबर जरा बॅलन्स पाहिजे. बाकी दिवसभराचं पाणी तुमच्या उंचीनुसार वजनानुसार पाहिजे, म्हणजे अंदाजे किमान 3-3.5 लिटर येतं तेवढं प्यायला पाहिजे. तेलकट कमीत कमी करायचं आहे. आणि व्यायाम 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 ठेवा चालू, व्यायाम खूप गरजेचा आहे. पण मी तुम्हाला म्हणत आहे, सकाळ उठल्यापासून दिवसभर असा घाम पिळा, कपडे पिळली, घाम पाडला म्हणजे व्यायाम झाला असं नाही. मी अजून सांगतोय, मग उन्हात बसवल्यावर पण घाम येतो, तो पिळला शर्ट म्हणजे काय व्यायाम झाला म्हणायचं का? आपल्या घामाची निर्मिती शरीराचं टेम्परेचर न्यूट्रल करण्यासाठी, म्हणजे ते न्यूट्रलमध्ये ठेवण्यासाठी निर्मित होते घामाची. त्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला घाम आला म्हणजे तुमचा व्यायाम चांगला झाला, हे पण चुकीचं आहे. हे पुस्तकात आहे, मी सांगत नाही. फार तर पाहिजे असेल कुणाला तर त्यांनी मला फोन करावा, त्यांना पुस्तकाचा संदर्भ देईन. त्याच्यामुळं आणि प्रत्येक माणसाची मानसिकता वेगळी असते. जे आपल्याला पटल ते आपण करायला हरकत नाही. बरं, आपण जे काय करतोय ह्याच्यात साईड इफेक्ट तर कोणता नाही, काय तुम्हाला वेगळं काय दिलेलंच नाही. ह्याच्यात काय वेगळं आपण म्हणजे करतोय? व्यायाम करणं म्हणजे त्यात तुम्हाला काय कुठली वजनं घेऊन काय सांगितलं तर काहीच नाही. फक्त कॅलरीज बर्न आणि किती कॅलरीज खातो आणि किती कॅलरीज बर्न करतो ह्याच्यावरती वजन. पण मी काय म्हणतो, आपल्याला लाईफस्टाईल वळवायची आहे, लाईफस्टाईल चेंज करायची आहे. सातत्यानं तोच म्हणजे जो माइंडसेट असला आत्ता तो नंतर पण राहायला पाहिजे. आता 2-3 महिने वजन कमी झालं, पुन्हा आणि आयास वाढलं, तुम्ही आणि परत आयास झाला असा असं नको. तर 10 मिनिटात आपलं शतपावल झालं आहे. अशा पद्धतीनं दररोज चांगलं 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 ज्या healthy टिप्स वाटतात त्या तुम्ही स्वतःहून करा. अजून काय वाटलं तर मी आहेच, फक्त तुम्ही एक पाऊल उचला, बाकीचं मी पुढची पावलं माझ्यासोबत यायला सुरुवात तरी करा. करून बघायला काय जातंय. कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.